आज लेकीनं केली आहे पनीर बुर्जी. कारण काय झालं, मला जरा बरं नव्हतं, मग नाईलाजानं तिला आज किचनमध्ये काम करायला लागलं. मग तिनं काय केलं, शहाणी आहे ती, तिनं लगेच आपल्या बाबाला कामाला लावलं. बाबाला म्हणली, जरा बाबा कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर मारून दे रे, म्हणजे चिरून दे रे, म्हणजे मग मी बुर्जी करीन, मग आपण जेवूया. मग बाबाचा पण नाईलाज झाला आणि मग बाबानं काय केलं, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो सगळं मस्त बारीक चिरून दिलं. साधारण साधारण 3 मीडियम साईजचे कांदे चिरलेले आहेत, एक टोमॅटो चिरलेला आहे आणि कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार घ्या. लेकीनं काय केलं, पनीर आणलं होतं, मग पनीर फक्त लेक आमची खिसत बसली. साधारण पाव किलो पनीर, 3 ते 4 कांदे, एक टोमॅटो. आता काय झालं, पनीर खिसून झालेलं आहे आणि आता ती पॅनमध्ये तिनं बटर टाकलेलं आहे. बटर छान मेल्ट झालं म्हणजे तापलं की मगच त्याच्यात जिरे घालायचे आहेत. जिरे घालून झाले, जिरे छान तडतडले की मग कांदा घालायचा आहे आणि कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मग घातल्या तिनं 2 बारीक कट केलेल्या मिरच्या. कांदा छान परतून झाल्यावर, मिरच्या पण छान परतून झाल्यावर मग टोमॅटो घातलेला आहे आणि लगेच मीठ घातलेलं आहे आणि एक 5 ते 7 मिनटं छान फ्राय करून घेतले सगळंच. यालाच थोडा वेळ लागतो. नंतर हळद घातलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे आणि कांदा लसूण चटणी इथं 2 ते 3 चमचे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मिरच्या पण घातलेल्या आहेत आणि आता परत सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं छान मिक्स झाल्यानंतर इथं पाणी व्यवस्थित घाला थोडं. जर तुम्हाला अशी छान मऊसर बुर्जी हवी असेल तर पाणी जास्त घाला. आणि जे सगळं किसून घेतलेलं पनीर होतं ते तिनं सगळं घातलेलं आहे. वरनं छान कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर सारी.
इथं पाणी तुम्हाला अजून हवं असेल तर तुम्ही घालून घ्या. आणि एका तव्यावर परत तिनं थोडंसं तूप घातलं, कारण बटर सगळं संपलं होतं. आणि थोडासा पावभाजी मसाला घातला, मीठ जरा लावलं आणि मस्त ब्रेड भाजले, लिंबू कांदा सगळं घेतलं आणि मस्त बुर्जी घेतलेली आहे तिनं ताटात. आणि आम्हाला द्यायच्याऐवजी आधी स्वतःच खात बसलेली आहे. अशी मस्त पनीर बुर्जी तिनं केलेली आहे. आता तिच्याबरोबर आम्ही सुद्धा खातोय आता. चला, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनल माझं सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. टाटा.